दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथे 56वा वर्धापन दिन मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी या संस्थेचा व संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल मिरज या शाळेचा 56वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 28 जानेवारी 1968 साली संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब चव्हाण यांनी दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजेची स्थापना केली होती. दिनांक 28 जानेवारी 2023 रोजी या संस्थेला 56 वर्ष पूर्ण होत आहेत. संस्थेच्या व शाळेच्या वर्धापन दिनानिमित्त शाळेमध्ये 3 दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 28 जानेवारी 2023 रोजी संध्याकाळी संस्थेला मार्गदर्शन करणारे, संस्थेच्या यशस्वी वाटचालीसाठी प्रोत्साहन देणारे संस्थेचे वकील RL Chavan हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त सरस्वतीची पूजा अर्चना करून तसेच केक कापून संस्थेचा व शाळेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्याचबरोबर दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित इंग्लिश स्कूल मिरज पूर्व प्राथमिक विभाग, प्राथमिक विभाग व माध्यमिक विभागाच्या सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा घेण्यात आले. हे सांस्कृतिक कार्यक्रम दिनांक 28, 29 व 30 जानेवारी असे 3 दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात या दिवशी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकातून शाळेच्या ऐतिहासिक वारसाची, पूर्ण शैक्षणिक वर्षातील यशस्वी वाटचालीची, उपक्रमांची माहिती आपल्या भाषणातून दिली. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे व हिरिरीने सहभाग घेतला. इयत्ता तिसरीच्या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या रामायणातील प्रसंग हा या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजेच्या 56व्या वर्धापन दिनानिमित्त संस्थेचे संपूर्ण पदाधिकारी आपल्या कुटुंबासहित उपस्थित होते. यामध्ये संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर चव्हाण, उपाध्यक्ष नंदकुमार चव्हाण, सचिव सुनंदा गायकवाड, खजिनदार श्रीमती राजश्री चव्हाण, सदस्य प्रकाश जाधव, मार्गदर्शक मोहन गायकवाड, प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, प्राथमिक मुख्याध्यापिका उज्ज्वला भिंगोडे, माध्यमिक मुख्याध्यापक अरुण माने, उपमुख्याध्यापक उत्तम पाटील, पर्यवेक्षिका माधुरी जाधव तसेच तीनही विभागाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या पर्यवेक्षिका सौ माधुरी जाधव यांनी केले.